Hey guys, welcome to my new vlog. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तीळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर आज जॉबवरून यायला खूप उशीर झाला आहे आणि संक्रांतीचा दिवस आहे, तर थोडं फ्रेश मूड पाहिजे असं सणाच्या दिवशी नाही का. पण जाम झालो आहे थोडा, सर्दी पण आहे, तर फ्रेश व्हायची, इकडं फ्रेश होणं चाललं आहे, म्हणजे तयारी वगैरे करणं आणि याची पण तयारी करायची. त्याचे कपडे इथं ठेवलेत. हे त्याला संक्रांतीचे कपडे नाही, म्हणजे असे संक्रांतीला पण नाही कपडे घेत, पण जे दिवाळीचे कपडे त्याचे दिवाळीला घेतले होते आणि याला एकदा एकदा पण घातलेलं नाही, कारण की बघा इथं लेबल दिसत असेल तुम्हाला, हे बघा, एकदा पण हा ड्रेस घातलेला नाही आहे, कारण की जेव्हा दिवाळीला ड्रेस घेतला होता तेव्हा ऑनलाईन मागवलेला. तर जेव्हा घेतला ड्रेस ऑनलाईन बुक केला, तर लक्ष्मीपूजन झाली, भाऊबीज झाली आणि दिवाळी पण होऊन गेली, तर त्यानंतर हा ड्रेस आला. तोपर्यंत आम्ही तर दुसरे कपडे ॲडजस्ट केले, मग दिवाळीनंतर हा ड्रेस आला. मग म्हणलो आता वापस त्याला छोटा होईन, तर मग आता संक्रांतीला घालून घेऊ. तर मग आता बघू फोडून बरोबर आलाय का नाही. दिवाळीला तर 2-4 महिने झाले, तर इतका टाईट टाईट तर नसेल झाला, कुर्ता येतो येऊन जाईल. पिल्या कपडे घालायचे ना दर.
मी बज्जले मी काय की
तर ड्रेस काल एकदम परफेक्ट आलेला आहे. तर कुर्ता नॉर्मली फिट येत नाही, ढिलाच येतो तो जास्त. तर संक्रांतीचं म्हणजे लहानपणी जेव्हा संक्रांत राहायची आपल्या वेळेस, म्हणजे माझ्या वेळेस, तेव्हा नाही का शेजारच्यांच्या घरात तिळगुळ घेऊन जायचे आणि वेळेस त्यांच्या पाया पडायचं. मग ते आपल्याला 5-10 रुपये देतात, देतही नाही कोणी कोणी. आता तर काय माहिती नाही, पण आता जात नाही कोणाच्या दारामध्ये तिळगुळ घ्यायला, आहे ना? तुला माहिती आहे का? तर मग ते 5-10 रुपये द्यायचे, मग त्याच्यात आम्ही पतंग घ्यायचो आणि उडवायचो. पण ते पतंग काटायची, मग लय पळायचं तेव्हा ती पतंग भेटती. अर्ध्या निम्म्या पतंगी तर वरच फाटेल राहायच्या, नाही तर मग अर्ध्या निम्म्या पतंगीचा मांजाच गायब राहायचा. तर गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. आता भूक पण खूप लागेल, तर आज काय काय बनवेले तुम्हाला दाखवतो. बघू काय काय. तिळगुळ घ्या बोल, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला,
बोला.
ब्लँकीस. तर आता जेवण खाली घ्यायचं चालली. प्लॅन होता आमचा, प्लॅन ठरला ठरलेला होता का बाहेर जायचं, पण सगळं खुश. काय करणार, कामं पण बघावं लागतात. तर आता जेवणाचं ताट आलंय आपल्यासमोर. तुम्हाला दाखवतो काय काय मेनू आहे आजचा. मस्तपैकी गोडधोड बनवलेले घरामध्ये. हे बघा, हे काय सार, पापड, पापडच्या खाली काय पुरणपोळी, इकडे दोन प्रकारचे भजे, हे दूध आणि भात. तर असा आहे आजचा मेन्यू. तर मस्त पोटभर जेवण करण. यावेळेची संक्रांत आमची घरातच गेली, काय प्रॉब्लेम नाही. अजून भरपूर सण बाकी. आता नवीन वर्षाचा पहिलाच सण आहे. आता तर स्टार्टिंग झाली सणाला, तर अजून भरपूर सण येतील, भरपूर सण जातील. आपण प्रत्येक सण एन्जॉय करू. इकडे पिल्या पण बसला जेवायला. पिल्या, जेवायचं ना? हां.
माझं ठेव, म्हणजे सांडवणार नाही.
काय खायचं त्याला? दूध खायचंय. सॉरी, दूध खायचंय का प्यायचंय?
त्याला दूध पोळी खायची.
दूध पोळी खायची.
हा.
तर भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तर जेवण करत पद्धतशीर. तर हॅपी संक्रांत पुन्हा एकदा. नाही, ओके, एवढंच. हॅपी संक्रांत. पिल्या, बाय.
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 नाही, कोणी बोलणार. बघितलं, अरे वापस तिकडे तोंड केलं, तो जरा रागविले. तर बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. लाईक सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला सांगायची काही गरज नाही, तरी पण एकदा सांगून दिलं. बाय.